Amol Muzumdar यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण आवटी यांनी.
सर, काय सांगाल, विश्वचषक भारतात आणलेला आहे तुम्ही?
खुशी आहे, पूर्ण देश साजरा करतोय, तुम्ही बघितलं. आणि एक मला असं वाटतं महत्त्वाचा माइलस्टोन होता काल.
अगदी संपूर्ण भारतातून नसेलच तर देशभरातून तुमचं कौतुक केलं जात आहे, शुभेच्छा दिल्या जात आहेत. सर्वात आवडतं शुभेच्छा म्हणजे तुम्हाला कुठून मिळालेलं आहे? तुम्हाला शुभेच्छा म्हणजे शुभेच्छा सर्वच जण देतात, पण त्यातलं कुठलं एक आवडतं शुभेच्छा आहे जे तुम्हाला सर्वात प्रचंड आवडलं आहे?
तीन.
तीन.
एक माझे वडील, माझी बायको, आणखीन मुलगी ग्राउंडवरती होती. आणखीन आज इकडे तुम्ही बघितलं, मी जिकडे राहतो जय विजयमध्ये पार्ल्यात, तर त्यांनी ज्या पद्धतीने मला शुभेच्छा दिल्या त्या सर्वात आवडल्या.
अगदी तुम्ही एक किस्सा देखील सांगितला तुमच्या पार्लेकरांसोबत ड्रेसिंग रूममधला, नक्की काय किस्सा होता थोडासा विस्तारमध्ये? ड्रेसिंग रूममधलं जे एक वाक्य होतं, तुम्ही आता देखील भाषणादरम्यान ते आहे तुम्हाला सांगत होते, काय नक्की किस्सा होता तो?
काही नाही, एक आम्ही 340 केलेला आणि ऑस्ट्रेलियाने 340 केलेला, 38 340 करायचा होता जिंकायला. तर एवढंच लिहिलेलं ड्रेसिंग रूममध्ये की we need to get one more run than Australia to get into the finals of the World Cup. So त्याच्यातनं काही मुलींनी इन्स्पिरेशन घेतलं असेल आणि ज्या पद्धतीने जेमिमानी आणखीन हरमननी बॅटिंग केली, अप्रतिम होती ती. तशी बॅटिंग मी फार रेअरली बघितली. आणि बरेच जण जे बाहेरही एक्सपर्ट्स आहेत, काही लेजंड्स आहेत, काही ग्रेट्स आहेत, तेही म्हणतात की one of the best knocks, one of the best ODIs that they have seen.
नक्की सर, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, thank you. तर हे होते भारतीय क्रिकेट महिला संघाचे प्रशिक्षक Amol Muzumdar यांनी देखील ज्या ती भावना व्यक्त केली आणि सर्वात शुभेच्छा जो आहे ते सर्वीकडूनच वर्षाव होते, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या घरातून माझ्या वडिलांचे, माझ्या बहिणीचे आणि माझ्या मुलीचे शुभेच्छा ज्या आहेत त्या मला आवडलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह श्रीकृष्ण आवटी, news18 lokmat, Mumbai.